तर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्यावरती सुनील तटकरे यांनी मोठं विधान केलंय. वेगळं होण्याचा निर्णय भाजपशी बोलून घेतला होता. एकत्र येण्याचा निर्णय देखील भाजपला विचारावा लागेल असं विधान त्यांनी केलंय. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. तर असं काही घडतंय का पहिलं बघावं लागेल असं विधान छगन भुजबळ यांनी केलंय. दरम्यान एकत्र येण्यासाठी अमित शाह यांना विचारायला पाहिजे असं राऊत म्हणालेत. त्यांचा पक्ष आणि शिंदे पक्ष यांचे प्रमुख अमित शाह आहेत. दोन्ही पक्षांना अमित शहांनी जन्म दिलाय असं Sanjay Raut म्हणाले.
मी मगाशी ऑफिशियल सांगितलं, मी काय अजिबात अनौपचारिक बोलत नाही. आम्ही निर्णय घेताना जर काय भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाशी बोलून आम्ही निर्णय घेतला असेल स्वतंत्र वाटचाल करण्याचा, तर स्वाभाविकपणाने दुसरा पर्याय ज्या वेळेला येईल, चर्चा करण्यात तर येतच ना, कारण we are the part of alliance. ज्या वेळेला युपीए होतं त्यावेळेला सुद्धा चर्चा व्हायच्या. युपीए मध्ये असताना सुद्धा काँग्रेसशी चर्चा केली जायची अनेक बाबतीमध्ये. लाईकवाईज.
अमित शहांना विचारावं लागेल. ते भाजप म्हणण्यापेक्षा कारण त्यांचा जो पक्ष आहे किंवा शिंदे असतील, ज्यांना आम्ही मिंधे म्हणतो, शिंदे शिंद्यांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष, या पक्षाचे प्रमुख लौकिकदृष्ट्या अमित शाह आहेत. या दोन्ही पक्षांना जन्म अमित शहानी दिलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच अमित शहांना विचारावं लागेल. पण मला हा प्रश्न निरर्थक वाटतो.